जगातलं पहिलं मराठी OTT platform मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
आणि मराठा समाजांना आरक्षण आम्ही देऊ शकणार नाही. यापूर्वीचे 4 आयोग त्यांनी सांगितलं, मग सराफ आयोग असेल, खत्री आयोग असेल आणि काही आयोग, त्यांनी सांगितले शक्य नाही. मराठा कम्युनिटी ही रुलिंग कम्युनिटी आहे, ही राज्यकर्ती जमात आहे. आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा तेच सांगितलं. सुप्रीम कोर्टासमोर ज्यावेळा गायकवाड समितीचा अहवाल गेला मागच्या वेळेचा, तेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुमचे आमदार 50% जास्त, सगळे मुख्यमंत्री तुमचे 80% तुमचेच मुख्यमंत्री झालेले आहेत, मंत्रिमंडळामध्ये 50% तुमचे लोक असतात, साखर कारखाने तुमच्याकडे, दूध वगैरे, बँका, जिल्हा परिषदा, आता तुम्हाला आरक्षण कसं काय देणार? तुम्ही मागास कसे काय? तुम्ही मागास असू शकत नाही, असं सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं. मराठा समाजाच्या त्यावेळच्या लोक जो काही कायदा केला होता तर नाही, मी कायदा नाही काय, म्हणजे मी काही कायदा तज्ज्ञ नाही आहे, पण कायद्याचे जे काही ही मंडळी जी आहेत, कोर्ट्स आहेत, ते काय सांगतायत हेच मी सांगतो आहे काय.
मग पृथ्वीराज चव्हाणांनी जे आरक्षण दिलं होतं, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग जर तसं जर असेल तर मला असं वाटतं की मराठा समाजाला आणि सर्व समाजाचे म्हणणं हेच आहे, सगळ्या पक्षांचं म्हणणं की इतर कुणालाही धक्का न लावता, मग तो आदिवासींना नाही, मग तो दलित समाजाच्या नाही आणि ओबीसीला, कुणालाही धक्का न लावता काय तुम्हाला द्यायचं आहे आरक्षण ते निश्चितपणे द्या. आणि तशी संविधानामध्ये सोय आहे, एका विशिष्ट परिस्थितीमध्ये राज्य सरकार काही प्रमाणामध्ये हे आरक्षण देऊ शकत आहे. आणि तुम्हाला पुढे सांगतो, <clears throat> असं आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा समाज, पटेल गुजरातमध्ये, जाट आणि काय ते कुप्पा और कुप्पी समाज काय आंध्र प्रदेश, ह्या अनेकांच्या जे आंदोलनं सुरू होती.
गुजरातमध्ये, हरियाणामध्ये जाट,
परंतु मोदी साहेबांनी 10% ज्या वेळेला EWS दिलं, आर्थिक मागासवर्गीय 10%, त्यामुळे वरचे जे काही जे आहेत सगळे गुजरातपासून सगळे जाट असेल किंवा पटेल असेल, गुजर असेल, सगळ्यांची आंदोलनं थांबली, यांचं आंदोलन चालू. किंबहुना इथे सुद्धा जे आहे सरकारनं सांगितलं की ह्या 10% EWS मध्ये 8.5% केवळ मराठा समाजाचे सगळे उमेदवार आहेत, त्यांना संधी मिळालेली आहे. मग तरी सुद्धा म्हणजे आता त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला कुणबी म्हणून पण पाहिजे, हे EWS मध्ये पण पाहिजे.
ते तिकडे मराठा समाजाला आरक्षण आपण दिलेलंच आहे, ते केवळ त्यांच्यासाठीच आहे, 10% तिथे पण पाहिजे आहे. एवढं सगळं करून त्यांचं म्हणणं की आम्हाला नाही, आम्हाला ओबीसी म्हणून ओबीसीत आरक्षण द्या. आमचं म्हणणं काय आहे की ओबीसीमध्ये 54% लोक आहेत, 63% तर बिहारमध्ये निघालेले आहेत, इथे सुद्धा तसेच निघतील. पण समजा 54% अर्धच आरक्षण 27% आहे, त्याच्यामध्ये भटक्या विमुक्तांना वेगळं आरक्षण दिलेलं आहे. मग धनगर समाजाला एक वेगळं आम्ही त्याच्यातून बाजूला वेगळं आरक्षण दिलं त्या 27%मध्ये. आणि आता केवळ 17%मध्ये 374 काहीतरी जाती आहेत, त्या मोठ्या मोठ्या जाती आहेत. मग तेली समाज असेल, माळी समाज असेल, कुणबी समाज असेल, कुंभार आहे, लोहार आहे, सोनार आहे, अमुक आहे, खूप. याच्यामध्ये जर मराठा समाज जर येऊन बसला तर कुणालाच काही भेटणार नाही. कारण एवढ्या मोठ्या समाजाला जर 17% बसायचं ठरलं तर मग, आणि दुसरं म्हणजे उरलेलं 50% आरक्षण ते कुणासाठी? मग जर दलित इकडे आले या 50%मध्ये, आदिवासी इकडे आले, मराठा समाज पण इकडे आला, ओबीसी पण सगळा इकडे आला, 50, उरलेले 50%मध्ये कोण
त्यांचं म्हणणं असं आहे की बघा की तुम्ही म्हणताय की त्यांना EWS आरक्षण दिलं, ते इकॉनॉमिकल विकर सेक्शन म्हणून सर्वांनाच सर्व जाती धर्मातल्या ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळत आहे त्यांच्यासाठी दिलं. त्यांचं म्हणणं असं आहे तुम्ही 3 वेळा आरक्षण दिलं. तुम्ही आता म्हणालात की कायद्यानं तरतूद आहे, एक्सेप्शनल सिच्युएशनमध्ये असं आरक्षण देता येतं, पण ते टिकत नाहीये कोर्टामध्ये, त्यामुळे सरकार फसवणूक करतंय असं त्यांचं म्हणणं आहे.
दिलंय ते? असं आहे की नाही, असं आहे की शुक्रे साहेब काय म्हणाले सकाळी तुमच्या इथे, हे माझ्या कानावर आलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की त्या सगळ्याचा विचार करून यावेळी मोठ्या प्रमाणावर त्यांचं असं म्हणणं आहे की सगळं व्यवस्था म्हणजे सगळ्यांची जी काय हे चौकशी करणं वगैरे जे आहे खालच्या स्तरापर्यंत जाणं, आम्ही या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि सगळी जज मंडळी आहेत सगळी, 4-5 शिंदे अमुक तमुक सगळे न्यायमूर्ती शिंदे, त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की हे टिकणारं आरक्षण आहे. मग आता ते थांबायला पाहिजे ना, काय होतं ते बघायला पाहिजे काय. परंतु ज्या सुप्रीम कोर्टापासून सगळ्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण ओबीसीमध्ये देता येणार नाही, ते कसं काय देणार तुम्ही? मला काही कळत नाही.
ते म्हणतात की कुणबी आणि मराठा हे एकच आहे, त्याच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि हे सरकार जे आहे ते नोंदी शोधत नाहीये आणि अशा पद्धतीनं मराठा समाजाला त्यातून बाजूला काढण्याचा प्रयत्न होतोय, हा एक आरोप आहे. दुसरा आरोप जो त्यांचा आहे तो असा आहे की जर तुम्ही सामाजिक मागासलेपण सिद्ध होत नाही असं जर तुम्ही म्हणताय तर याआधी जे 2 वेळा आरक्षण दिलं त्यासाठी जे आयोगानं काम केलं ते सामाजिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठीच काम केलं, मग ते कसं केलं?
हे पहा, याच्यामध्ये कालेलकर आयोग आला, त्याच्यानंतर अनेक आयोग आले आणि मंडल आयोग आला. त्यांनी संपूर्ण देशाचा अभ्यास केला आणि याच्यामध्ये मागास घटक कोण कोण आहेत. गावामध्ये गेल्यानंतर आजही दलित समाजाचा एखादा जरी कलेक्टर असेल तरी त्या कशा पद्धतीनं वागणूक असते गावात गेल्यावर तुम्हाला लक्षात येईल. तरी असे जे सगळे घटक आहेत, लहान लहान घटक जे आहेत, वंजारी असेल, धनगर असेल, माळी असेल, खरे कुणबी जे आहेत ना कोकणामध्ये अगदी अलीकडपर्यंत एखादा मोठा मनुष्य असेल, कुलकर्णी किंवा पाटील किंवा काय असेल, त्याच्या समोरून कपडे घालून जायचे नाही, ते लोंगोटीवर जायचं आणि पुढे गेल्यानंतर कपडे घालायचे, अशी परिस्थिती होती आतापर्यंत. खरे कुणबी, मी तुम्हाला सांगतो ते. एक तर तुम्ही म्हणता ते मराठा आणि कुणबी एकच आहे, हे बरोबर नाही. कुणबी समाज वेगळा आहे आणि मराठा समाज हा वेगळा आहे. आणि मग ते जर वेगळं असेल तर मराठा कुणबी आणि कुणबी मराठा ही जात तर नाहीच. कुणबी ही जात समजा आहे, पण मराठा कुणबी जात आहे का? आता काय म कुणबी कुणबी म, अरे हे काय, हे नवीन काढलेलं आहे आता. ह्या जाती कुठून आल्या? ही जातच नाही आहे. मराठा कुणबी जात नाही आणि कुणबी मराठा जात नाही आहे. कुणबी आहेत, कोकणामध्ये आहेत, काय कसं विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत, पण मराठा मराठा समाजाचा आहे काय.
पण आता
आणि तो मराठा समाजाला आम्ही नेहमी म्हणतो की तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात काय, आणि या सगळ्या लहान लहान समाजाला तुम्ही जे आहे लहान भावाप्रमाणे वागणूक दिली पाहिजे. आणि आतापर्यंत जे राज्यकर्ते झाले या महाराष्ट्रामध्ये त्या सगळ्यांनी हीच भूमिका घेऊन काम केलेलं आहे आतापर्यंत.